पाहिले मी वसुंधरेला तिचं स्त्रीत्व जपताना, ऋतूसवे जुळून घेत नाना रूपे बदलताना. सहा ऋतूचे सारे नवे सोहळे ते साजरे करते. सौंदर्याबरोबरच मनीचे भावही जणू बदलते. कधी श्रावणाच्या खेळात लाजरी नववधू ती भासते, तर कधी गुलाबी थंडीच्या धुक्यात स्वतःहूनच हरवून बसते. भान तिचे हरपून जाते मनोहर वसंतासवे खेळताना. पाहिले मी वसुंधरेला तिचे आईपण मिरवताना, तिचे आईपण मिरवताना.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मी दीपाली तुमचे Dipali star one या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत करते. तर आता माझे सर्व कामं झालेले आहे आणि आता वाजलेले आहे 10. तर आता आम्ही जात आहोत. कुठे जात आहोत गुणेश?
रिझल्ट बघायला चालले आहे.
रिझल्ट बघण्यासाठी जात आहे गुणेश आणि गुंजकचा. कसं वाटतंय रिझल्ट आहे तर मग आज?
एकदम खूप एक्साइटमेंट होते मला.
काय एक्साइटमेंट होते?
रिझल्ट बघण्याची.
रिझल्ट बघण्याची. तर गुणेशला तर खूप एक्साइटमेंट झालेली आहे त्याचे रिझल्ट बघण्याची आणि गुंजक त्याच्या पप्पासोबत गेलेला आहे. तर चला मग आपण आता त्यांचा रिझल्ट बघण्यासाठी जाऊया त्यांच्या स्कूलमध्ये. तर तुम्ही पुढील ब्लॉग स्किप न करता बघत राहा.
तर आता आम्ही जात आहोत गुणेश गुंजकच्या स्कूलमध्ये रिझल्ट घेण्यासाठी. आणि तुम्हाला मी आधी सांगितलेलं होतं की गुणेश गुंजकचे स्कूल घरापासून 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. तर हे आता ऑर्डनन्स फॅक्टरी गेट आलेलं आहे आणि येथून त्यांचे स्कूल काही जास्त दूर नाही आहे. तर आता येथे साई मंदिर लागलेलं आहे आपल्याला. तर आता खूप असं ऊन झालेलं आहे आणि आता त्यांची स्कूल पण आलेली आहे. तर आम्ही आता स्कूलमध्ये जात आहोत आणि गुणेश गुंजकला थोडं कम्फर्टेबल नाही वाटत होतं, मी शूट घेत होती तर ते पुढे जात होते. तर तुम्ही बघू शकता हे त्यांचं पूर्ण असं ग्राउंड आहे स्कूलचं. आणि आता आम्ही वरती जात आहोत. वरती आहे त्यांचा क्लास फिफ्थचा. तर येथे आता त्यांचे फ्रेंड पण उभे आहे, त्यांनी पण त्यांचा रिझल्ट घेतलेला होता. आणि गुणेश आणि गुंजक मला म्हणत होते कॅमेरा खाली कर म्हणून, त्यांना थोडं कम्फर्टेबल नाही असं वाटत होतं. तर आता आम्ही क्लासमध्ये गेलो आहोत.
तर येथे तुम्ही बघू शकता, गुणेश गुंजकच्या स्कूलमध्ये सायन्स आणि कम्प्युटर एक्झिबिशन होतं, तर त्याची प्राईज सेरेमनी होती. तेव्हा तो गुणेश स्कूलमध्ये गेला नव्हता, म्हणून मग आता मॅमनी त्याला आता त्याचं प्राईज दिलेलं आहे.
तर आम्ही आता गुणेश गुंजकचा रिझल्ट बघून आलेले आहे आणि आता येथे साई मंदिराजवळ थांबलेले आहे. तर आता येथे सावली, तर आम्ही आता येथे थोडा वेळ बसणार आहे.
चला मग आता आपण बसूया.
<laughs>
तर आता आम्ही येथे साई मंदिरामध्ये थांबलेलो होतो थोडा वेळ. गुणेशच्या गुंजकच्या स्कूलजवळच आहे साई मंदिर आणि खूप असं शांत आणि हिरवळ आहे इथं आणि सावली पण आहे, तर म्हणून थोडा वेळ बसायसाठी आलो होतो. तर तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे इथे. तर संध्याकाळच्या टायमाला तर खूपच भारी वाटतं येथे. तर आम्ही येथेच बसणार होतो, तर गुंजक आणि गुणेशचं चालू होतं की तिथं तर तेथे गार्डन आहे, तेथे चाला म्हणून असं त्यांचं चालू होतं. तर मग आता तेथे जात आहोत.
तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असं वातावरण आहे, एकदम हिरवळ आहे सर्व दूर. आणि आता आम्ही इथे थोडा वेळ बसणार आहोत.
दोन तीन हे होते ना, ऐका ना, दोन तीन इथं मध्ये.
इथं मुलांचे खेळणे पण आहे बघा तुम्ही. तर संध्याकाळी तर एकदम छान वाटतं. तर आम्ही आता इथे बसलेले होते, तर त्यांनी इथं नाश्ता आणलेला होता, तर आम्ही आता नाश्ता करतोय.
तर गुणेशच्या पप्पाने हा नाश्ता आणला होता, पाववडे आणि केळी. तर तो नाश्ता आम्ही करत होतो आणि गुंजक म्हणत होता की सर्वांना सांग की आमच्याकडे येथे साई मंदिरात तुम्ही पण या नाश्ता करण्यासाठी. तर तो आता नाश्ता करतो आहे आणि सर्वांना सांगतो आहे की या तुम्ही सर्व. तर येथे खूप छान असं हे गार्डन आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे खेळणे, झोके आहे येथे, घसरगुंडी सर्व आहे. तर गुणेश गुंजक येथे खेळत होते. कुठेही गार्डनमध्ये गेलं आणि तिथे जर सर्व प्रकारचे खेळणे असले खेळायचे, सर्व झोके वगैरे असले, तर गुणेश गुंजकची इच्छा होत नाही घरी जाण्यासाठी. त्यांना आम्ही म्हणत होते की लवकर घरी जाऊ असं, पण त्यांचं एक झालं की एका याच्यावर ते खेळत होते. तर साई मंदिराचं हे ग्राउंड खूप मोठं आहे. तर येथे लग्न पण होत असतात, काही काहींचे लग्न होतात, तर कोणी भागवत सप्ताह ठेवतं, तर छोटे मोठे कार्यक्रम येथे होत असतात. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी यांनी सर्व झाडांची काळजी घेतलेली आहे, सर्व साफसफाई आणि सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे.
तर गुणेशला हे सायन्स एक्झिबिशनमध्ये हे गिफ्ट मिळालेलं आहे, बक्षीस मिळालेलं आहे. तर आपण आता हे बघूया.
तर गुणेशला हे सायन्स एक्झिबिशनमध्ये हे प्राईज मिळालेलं होतं. तर तो ते आता इथेच ओपन करत आहे साई मंदिरामध्ये. त्याला म्हटलं घरी जाऊन आपण ओपन करूया, पण त्याला इतकी उत्सुकता होती की त्याने येथेच ते ओपन केलेलं आहे. गुणेश ते प्राईज ओपन करत होता आणि त्याच्याकडनं ते प्राईज ओपन होत नव्हतं, पण आपल्याकडे पण ते देत नसतात. त्यांनाच एवढी उत्सुकता असते ओपन करायची की ते आपल्या हातात देताना. आणि दोघांचं भांडण सुरू झालं. गुंजक म्हणत होता मला दे, मी ओपन करतो, पण तो काही ऐकत नव्हता आणि याचं चालू होतं आपल्या हातात पण ते त्यांना द्यायला हे वाटतं. याने आता गुंजकने त्याचा कागद फाडून टाकला म्हणून मग गुणेशला रडू आलं. तर तुम्ही बघू शकता गुणेशला प्राईसमध्ये जॉमेट्री बॉक्स मिळालेला होता आणि त्यामध्ये सर्वच आहे. तर त्याला खूप आनंद झाला त्याचा.
आता आम्ही फायनली घरी आलेलो आहोत आणि गुणेशला कम्प्युटर एक्झिबिशनमध्ये जॉमेट्री बॉक्स मिळालेला आहे. तर त्याने साई मंदिरातच ओपन करून घेतला होता तो आणि तेथे त्यांचं भांडण झालं आहे म्हणून गुंजक बघा तुम्ही कसा नाराज आहे. हे बघा, तो म्हणत होता गुंजक की मी घेतो तुझी कंपास, खोलून बघतो, तर गुणेश त्याला खोलू देत नव्हता, त्यामुळे मग त्यांचं भांडण झालेलं होतं. आणि गुणेशचा आणि गुंजकचा रिझल्ट घेऊन आले आहोत. तर हा आहे गुणेशचा रिझल्ट. तर गुणेशला पडलेले आहे 89% आणि गुंजकला पडले आहे 87%. तर दोघांना पण खूप छान पर्सेंटेज मिळाले आहेत, पण अजून त्यांना प्रयत्न करण्याची गरज आहे चांगली. तर आता पूर्ण पुढच्या क्लासमध्ये करसाल ना?
हो, आउट ऑफ.
Out of. तर आपण बघूया आता पुढच्या क्लासमध्ये आउट ऑफ आणणार आहे गुणेश आणि गुंजक पण. तर गुंजक
त्यानंतर मी संध्याकाळी सुरुवात केली परत व्लॉगला. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 5 वाजलेले होते आणि खूप असं पावसाचं वातावरण झालं होतं, ढगाळ वातावरण होतं आणि गुणेश गुंजक येथे खेळत होते आणि आता पाऊस सुरू झालेला होता. तर तुम्ही बघू शकता गुंजक गरम खूप होत होतं, त्यामुळे मग तो बाहेरच उभा होता आणि घरात पण लाईट गेलेली होती आणि बाहेर खूप थंडगार असं छान वाटत होतं.
संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि देवाचा पाऊस येतो आहे. आता उन्हाळा लागलेला आहे पण तरी पण देवाचा पाऊस चालू आहे. वातावरणाचं काही खरं नसतं, आता केव्हा बदलेल काहीच सांगता येत नाही. तर इतकं छान वातावरण झालेलं आहे.
आम्ही यांनी आता बॅटबॉल खेळत आहोत.
तर मातीवर पाणी पडत आहे देवाचं, तर खूप छान वास येतो आहे. तर मी आता माझ्यासाठी एक कप चहा ठेवणार आहे. या सुंदरशा वातावरणामध्ये पिण्यासाठी मला खूप असं आवडते असं पावसामध्ये चहा पिण्याला. तर मी आता चहा ठेवणार आहे. तर चला मग आपण आता चहा करण्यासाठी जाऊया.
तर आता मी माझ्यासाठी चहा ठेवलेली आहे आणि पावसामध्ये चहा पिण्याचा काहीतरी वेगळाच आनंद येत असतो. तर तुम्ही पण करून बघा केव्हा, तुम्हाला पण छान वाटेल. तर आता मी चहा पित आहे आणि आता मी ब्लॉगचा एंड करत आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.